SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. बहुजन समाज पार्टीच्या वतीने हिंगणगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा हिंगणगाव ग्रामसेवक यांना यापूर्वी निवेदन देण्यात आले होते. वरील अनुसरून हिंगणगावमधील नागरिकांची स्वच्छता व सुंदर गावातील सार्वजनिक शौचालय बाथरूम मिळणेबाबत मागणी असून तसेच गावात जिथे कचराकुंडी ठेवण्याची गरज आहे अशा ठिकाणी कचराकुंड्या ठेवणे तसेच कचराकुंड्या स्वच्छ करण्यात याव्यात. प्रशासन व सत्ताधारी याकडे दुर्लक्ष करत आहेत असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. गावातील अनेक समस्या असल्यामुळे गावकरी अत्यंत त्रस्त आहेत, आमच्याकडे तक्रार करत आहेत. गावकऱ्यांच्या अनेक मागण्या घेऊन आपल्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर बहुजन समाज बहुजन पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. SM Marathi news मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
हिंगणगावमधील सामान्य जनतेची ग्रामपंचायत हिंगणगाव ही फसवणूक करत आहे. आम्ही 16 मे रोजी बहुजन समाज पार्टीच्या वतीने ग्रामपंचायतला एक निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये आमचा मुद्दा असा होता की ग्रामपंचायतने गल्लोगल्ली हा कचराकुंड्या टाकून ज्या कचराकुंड्या भरल्यात त्या कचराकुंड्या भरलेल्या रिकाम्या कराव्यात, पण ग्रामपंचायतने ह्या भरलेल्या कचराकुंड्या अजूनपर्यंत रिकाम्या केलेल्या नाहीत. ह्यात पाऊस पडून पावसाने ह्या कचऱ्याची दुर्गंधी येत आहे आणि मच्छर वगैरे होतात. ह्या स्वच्छ अभियानामध्ये ग्रामपंचायत हिंगणगावातील ग्रामस्थांची कोणतीही दखल घेत नाहीत आणि कचरा काढण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी कचरा नसतो तिथे जाऊन ग्रामपंचायत नुसते फोटोशूट करत आहे आणि जिथे कचरा आहे तिथं ग्रामपंचायतमधील सरपंच असो किंवा सदस्य असो फिरकतही नाहीत. त्यासाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही तीव्र असे आंदोलन करण्याचा इशारा देतो आणि ग्रामपंचायतने जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही बहुजन समाज पार्टी सर्वजण मिळून आंदोलन करू.